सर्वप्रथम सर्वांचे आभार. आज ग्रामपंचायत कारिवली येथे बिनविरोध माझी निवड करण्यात आली, त्यासाठी आशीर्वाद रूपाने आपण सर्व शुभेच्छा देण्यासाठी सर्व येथे आलात, त्याबद्दल सर्वांचे मी हार्दिक अभिनंदन करते. आणि त्याचप्रमाणे माझी एकता पॅनलची कमिटी यांचे मी खास करून आभार मानेन की त्यांनी मला दुसऱ्यांदा उमेदवाराची संधी दिली आणि दुसऱ्यांदा मला त्यांच्या पॅनलतर्फे जी संधी मिळाली त्याच्यामध्ये त्यांनी भरघोस मतांनी मला सपोर्ट जसा केला, त्या भरघोस मतांनी मला त्यांनी विजय करून दिला आणि आज त्यांच्याच आशीर्वादाने मला उपसरपंचपदी बिनविरोध निवडून दिलेले आहे. त्यामुळे त्यांचे मी खास करून माझ्या एकता पॅनलच्या कमिटीचे सर्वांचे मनापासून आभार मानते. त्याचबरोबर माझी ग्रामपंचायत कमिटी त्यांचेही सर्वांचे आभार. आमचे सरपंच संजय नाईक साहेब, त्याचबरोबर आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य सदस्या यांचेही सर्वांचे मनापासून आभार मानते मी. पण नक्कीच, कारण की म्हणतातच काय एखाद्या यशस्वी पुरुषाच्या मागे महिलेचा हात आहे, परंतु इथे सर्व महिला सक्षम आहेत आणि माझ्या मागे माझे मिस्टर मेघनाथ पाटील यांचा एक म्हणजे त्यांची उद्देश असाच आहे, तू चल पुढे, मी तुझ्या सोबतच आहे, तू काही घाबरू नको, मी तुझ्या सोबतच आहे, अशी भक्कम पाठ देणारे माझे मिस्टर मेघनाथ पाटील यांनाही या यशामागे त्यांचा मेन खरा वाटा आहे. त्याबद्दल हा यश त्यांचाच आहे. हो, आमची ग्रामपंचायत कारिवलीच्या कमिटी सदस्य असतील, सरपंच असतील, सर्वांनी गावाच्या विकासासाठी एकदम भरभराटून प्रयत्न चालू आहेत आणि गावाचा विकासही त्या बाबत होत आहे. आमचे वरिष्ठ आमचे सदस्य होते आमचे बाबा प्रकाश चंदर घरत, तेही आज आमच्यात नाही आहेत, पण आज आम्हालाही त्यांची कमतरतेची जाणीव म्हणजे उद्भवत आहे. आम्ही त्यांनाही आज आठवणीत आणतो. त्यांचाही मोलाचा सहकार्य आमच्या ग्रामपंचायतला लाभलेला आहे. सर्व सदस्यांनी, वरिष्ठ असतील, युवक असतील, महिला असतील, प्रत्येकाला त्यांनी त्यांच्या वेगवेगळ्या मार्गदर्शनातून गावाचा विकास कसा करायचा तो त्यांनी त्यांच्या परीने एकदम पूर्णपणे केलेला आहे. आणि याच्या पुढेही मी महिला सदस्य म्हणून गावातील मी सदस्य असतानाही आमच्या गावाच्या विकासासाठी हातभार लावलेलाच आहे आणि उपसरपंच म्हणून मला ही एक चान्स मिळाली आहे की एखाद्या गोष्टीवर कुठल्या प्रकारे भर देण्याचा, म्हणजे एका नव्या मार्गदर्शन मला म्हणजे मिळेल काम करण्यासाठी. मी गावाच्या विकासासाठी लागतील तेवढे प्रयत्न करेन. प्लस माझा वार्ड क्रमांक 6, तिथेही काही जे 15 वर्ष झाले नव्हते ते आता साफसफाई, गटारे, रस्ते सगळीच कामं आम्ही हाती घेतलेले आहेत. आणि याच्या पुढे आमच्या कमिटीमार्फत जेवढे काही गावाच्या विकासासाठी जेवढी काही कामं करता येतील तेवढ्यासाठी आम्ही सक्षम आहोत आणि आम्ही तेवढी कामं पूर्ण करूनच दाखवणार.
पूनम मेघनाथ पाटील यांचा एकमेव अर्ज सादर झाला, त्यामुळे त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झालेली आहे.
आज यहाँ पर छोटी बहन पूनम पाटिल, कारिवली ग्राम पंचायत का सरपंच बनाया गया, बिनविरोध बनाया गया, बहुत बड़ी बात है। मैं उनको बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ और ये अपेक्षा रखता हूँ कि जिस वार्ड से आप चुन के आई हैं, उस वार्ड में अभी तो अच्छा अच्छा काम हो ही रहा है, आगे भी अच्छे काम की उम्मीद है आपसे। और जो भाई साहब ने कहा, 15 महीना बचा हुआ है, 15 महीने बाद फिर आपका अगर चुनाव है तो हम लोग फिर आप लोगों के साथ में रहेंगे।